कोण आहे, कोण हा कल्पतरू आणि तो मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देणारच आहोत ते की एकदा चौकशी होऊ द्या, त्या कल्पतरूची पण चौकशी होऊ द्या आणि अधिकाऱ्यांची पण चौकशी होऊ द्या. आणि ह्या पोलीस स्टेशनला जेवढे जेवढे गुन्हे दाखल झालेले आहेत, किती गुन्हे त्यांनी बंद करून टाकलेत, किती फाईल बंद केलेत, ह्या CID कडनं ओपन झाल्या पाहिजे. पण ते मुख्यमंत्र्यांकडे जाऊन करू, मुंबई प्रेस क्लबमध्ये जाऊन ती मागणी करू किंवा अशा अशा प्रकारे अत्याचार चाललेला आहे या पोलीस स्टेशनवर. आम्ही SP साहेबांकडे न्याय मागतो, SP साहेब पण आम्हाला 3 दिवस न्याय देऊ शकत नाही, इतके दिवस न्याय देऊ शकत नाही, 3 दिवसापासून बोलतोय. आज सकाळी मी मान्य करतोय, मिनिस्टरचा प्रोग्राम म्हटल्यानंतर ते असतील नसेल वेळ देऊ शकले तर तिथं बोलता येत नाही, अडचण असते, मान्य आहे, येऊ दे, सावकाश येऊ दे, त्या येण्याबद्दल काय म्हणणं नाही किंवा थांबायला लागण्याबद्दल काय नाही, पण वाईट एवढंच वाटतं की हा तालुका कष्टानं आम्ही उभा केलेला आहे, बदलचे पैसे खर्च लोकांना उभं केलं, आज अशी वाता लावत नाही. हा अन्याय अत्याचार वाईट आहे. मुघलांनी केला असेल, ब्रिटिशांनी केला असेल, तसाच अन्याय चालतोय आज, काही वेगळं नाही आहे. ह्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होतो एवढं मला सांगायचं आहे. मला न्याय.
मोबाईल घेता काय?
No entry.
असं काय नो एंट्री असं नाही म्हणू शकत.
जा.
तुम्ही आता पर्सनल चर्चा
राहू दे, राहू दे, उचलू नका.
घेऊन गेले इथं का नाही गेले? आता घेऊन गेले मग इथं का नाही गेले? या ठिकाणी आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात सुरेश लाड यांचे समर्थक या ठिकाणी जमलेले आहेत. सुरेश लाड पोलीस प्रशासनाशी चर्चा करतायत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना सुरेश लाड हे भावूक झाले होते. आता थोड्या वेळापूर्वी आपण बघितलंय. सकाळपासून सुरेश लाड यांनी हे आंदोलन सुरू केलेलं होतं.
किती बडबड करतो, आपल्याला एंट्री नाही आता.
या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात सुरेश लाड यांचे समर्थक कर्जत पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आहेत. सुरेश लाड हे पोलीस प्रशासनाशी चर्चा करतायत.
जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी घेतला होता. व्हिडिओ पाठवणार तुला मेसेज केला व्हिडिओ आपण बघू शकतो कर्जत पोलीस स्टेशनच्या बाहेर सुरेश लाड यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात गोळा झालेले आहेत. सकाळपासूनच सुरेश लाड यांनी एक आंदोलनाची भूमिका घेतली होती. वर्णे इथे झालेल्या कल्पतरू प्रोजेक्टमध्ये शेतकऱ्यांवर जो अन्याय होतोय त्याच्या विरोधात सुरेश लाड यांनी हे आंदोलन सुरू केलेलं होतं.
मी तुम्हाला लिंक पाठवतो. नाही बाबा, लिंक केले मी, ते पाठवायचे लिंक केले ड्राईव्हला टाकले. मला चार्जर नाही आयफोन आहे, सी तर सी लावा बाबा, द्या अँड्रॉइड, द्या अँड्रॉइड. सीच आहे ना.
रोशनकडे आहे ना तिथे लावून मग काय आलं?
तोच पण तो अँड्रॉइडचा आहे ना. मी लावत नाही आयफोन तर आयफोन
चालतो ना.
चालतो, पण त्याचा बॅटरी
काय बोलशील?
मेहनतीचा आहे.
हं? भाऊने दिला का? भाऊने घेऊन दिला का? या ठिकाणी सुरेश लाड हे अतिरिक्त पोलीस अधीक्षकांशी चर्चा करतायत. त्याच्यातून काय मार्ग निघतो हे सुरेश लाड थोड्याच वेळात जाहीर करणार आहेत. कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेरच झोपून सुरेश लाड यांनी आंदोलन केलेलं होतं. त्याच्यावर आता कुठेतरी सकारात्मक मार्ग निघेल अशी एक आशा सगळेजण व्यक्त करतात. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कर्जत पोलीस स्टेशनच्या बाहेर पोलीस बंदोबस्तसुद्धा आहे आणि सुरेश लाड यांचे समर्थक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. वर्णे येथे असलेल्या कल्पतरू प्रोजेक्टमध्ये ठेकेदार किंवा त्यांचे जे बिल्डर, जे भांडवलदार मालक आहेत ते शेतकऱ्यांच्या जमिनी दहशतीचं वातावरण निर्माण करून कुठेतरी लाटण्याचा प्रयत्न करतायत. शेतकऱ्यांसाठी ते अतिशय अन्यायकारक आहे अशी भूमिका घेऊन सुरेश लाड यांनी हे आंदोलन केलं होतं. पोलीस प्रशासन असेल ते या भांडवलदार जे बिल्डर आहेत त्यांच्याशी हातमिळवणी करून शेतकऱ्यांवरच अन्याय करतायत आणि त्या अन्यायाच्या कुठेही तक्रारी घेत नाही आहेत असं म्हणत सुरेश लाड यांनी पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या विरोधात आवाज उठवला होता आणि अनेक गंभीर आरोप केले होते. वर्णे इथे सुरू असलेल्या कल्पतरू प्रोजेक्टमुळे ह्या आधीसुद्धा अनेक वेळा वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. अगदी हाणामारी, गुन्हेगारी, रक्तपात इथपर्यंतच्या गोष्टी घडलेल्या आहेत असं मत सुरेश लाड यांनी व्यक्त केलं. काही दिवसांपूर्वीच कर्जत पोलीस स्टेशनच्या बाहेरच दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली होती. कोयत्याने वार करत रक्तपात होऊन ती घटना घडली होती. पोलीस स्टेशनच्या बाहेरच ही गंभीर घटना घडली होती. याचा अर्थ पोलिसांशी कुठेतरी दहशत राहिली नाही का, पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नाही का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. कर्जत पोलीस ठाण्याचे PI जे आहेत सुरेंद्र गरड, ते आल्यापासून कर्जतमध्ये अनेक गुन्हेगारीच्या घटना घडलेल्या आहेत असे सुद्धा गंभीर आरोप माजी आमदार सुरेश लाड यांनी केलेले आहेत. सुरेश लाड हे आतमध्ये अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणजेच ॲडिशनल SP यांच्याशी चर्चा करतायत. थोड्याच वेळात चर्चेतून काय निष्पन्न झालं हे सगळ्यांसमोर येणार आहे. स्थानिक शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा याच्यासाठी सुरेश लाड हे लेखी आश्वासन घेण्यासाठी आग्रही आहेत. काय रे, कामात फोन करतो ना जरा. स्थानिक शेतकऱ्यांवर जो काय अन्याय होतोय त्याच्या तक्रारी द्यायला गेल्यानंतर पोलीस प्रशासन कुठेही त्या तक्रारी योग्य रीतीने घेत नाहीयेत किंवा त्याचा तपास करत नाहीयेत असे सुद्धा आरोप माजी आमदार सुरेश लाड यांनी केलेले आहेत. सुरेश लाड यांच्या आंदोलनानंतर त्यांची भूमिका लक्षात घेऊन अतिरिक्त पोलीस अधीक्षक काय निर्णय घेतात याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. सुरेश लाड समर्थकांची गर्दी या ठिकाणी आपण बघू शकतोय. गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला आहे. माजी आमदार सुरेश लाड हे सध्या भाजपामध्ये असल्याने भाजपामधले कार्यकर्ते आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी बघू शकतो. भाजपामधले नेते मंडळीसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेली आहेत.
विविध पक्षीय नेत्यांनी सुरेश लाड यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी आंदोलन मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका सुरेश लाड यांनी सकाळपासूनच मांडली होती. वर्णे इथे सुरू असलेल्या कल्पतरू प्रोजेक्टमुळे बिल्डर जे असतील त्यांच्या भांडवलशाहीमुळे किंवा त्यांच्या गुन्हेगारीमुळे आणखी किती जणांचे हातपाय मोडले जाणार आणि किती जणांचा रक्तपात होणार असा प्रश्नसुद्धा सुरेश लाड यांनी उपस्थित केला आहे. सुरेश लाड हे अतिरिक्त पोलीस निरीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करतायत. थोड्याच वेळात अतिरिक्त पोलीस अधीक्षकांशी चर्चा केल्यानंतर त्यावर काय निर्णय झाला याची सगळ्यांना माहिती सुरेश लाड स्वतः देणार आहेत. स्थानिक शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा आणि कुठेतरी पोलीस प्रशासनच बिल्डर्सच्या नादी लागून किंवा भांडवलदारांशी हातमिळवणी करून स्थानिक शेतकऱ्यांवर अन्याय करते असे सुद्धा आरोप माजी आमदार सुरेश लाड यांनी केले होते. सुरेश लाड यांच्या ठाम भूमिकेवर आता अतिरिक्त पोलीस अधीक्षक काय निर्णय देतात त्याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड जे असतील त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांची ह्या ठिकाणावरून बदली करावी असे सुद्धा मागणी आता ह्या ठिकाणी केली जाते. कर्जतमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे, गुन्हेगारांवर पोलीस प्रशासनाचा कोणत्याही प्रकारे अंकुश नाही आहे अशी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून यायला लागल्यात. एका पोलीस अधिकाऱ्यामुळे संपूर्ण कर्जत पोलीस ठाण्याचं किंवा संपूर्ण कर्मचाऱ्यांचं नाव खराब नको अशी सुद्धा सुप्त चर्चा काही वेळापूर्वी पोलीस कर्मचाऱ्यांकडून ऐकून आली. सुरेश लाड हे अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करतायत. चर्चेअंती काय स्पष्ट होत आहे थोड्याच वेळानंतर जाणून घेऊयात. आपण थोड्या वेळाने पुन्हा लाईव्ह येतो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. थोड्याच वेळात सुरेश लाड यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण पुन्हा एकदा लाईव्ह येतोय.